नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मोठी बातमी. महागाई भत्ता वाढी संदर्भात नवीन आकडेवारी समोर, DA मध्ये होणार मोठी वाढ. बघूया सविस्तर डेटा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारच्या तसेच राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. कर्मचाऱ्यांना आता सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ता वाढीचे मिळणार आहेत. त्याचबरोबर घर भाडे भत्ता, वैद्यकीय भत्ता अशा अनेक महत्त्वाच्या भत्त्यात सुद्धा आगामी काळात वाढणार आहेत. तर काय आहे बातमी, सविस्तर बघूया. आपण जर सरकारी कर्मचारी असाल आणि देवाडीच्या प्रशिक्षित असाल तर आपल्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. तुम्हाला नवीन पेमेंट अपडेट, पात्र लाभार्थी आणि महागाई भत्ता या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सरकारने 2016 पासून सातवा वेतन आयोग घोषित केला होता. त्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांना वाढीव वेतनाचा लाभ मिळाला होता. आपल्याला माहिती असेल की सातव्या वेतन आयोगानुसार वर्षातून 2 वेळेस महागाई भत्ता वाढीचे गिफ्ट कर्मचाऱ्यांना मिळते. साधारणपणे जानेवारी आणि जुलै महिन्यात सदरील DA मिळत असते. 2024च्या जानेवारी महिन्यात मिळणारी महागाई भत्ता वाढ एप्रिल महिन्यात करण्यात आली. आता महागाई भत्ता 50% झाला आहे. आता पुढील DA जुलै 2024 नंतर प्रदान केला जाईल. सातव्या वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांना 50% पेक्षा जास्त DA देण्याचे आश्वासन देत नसल्याने कर्मचाऱ्यांसाठी एक ट्विस्ट आहे. त्यामुळे त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी केंद्र सरकारचे पुढील पाऊल काय असेल? जुलै 2024 मध्ये 54% DA. केंद्र सरकारने गेल्या गेल्या काही वर्षात कर्मचाऱ्यांच्या वेतनात 4% वाढ केली आहे. महागाई भत्त्याचा विचार करायचा झाल्यास मागील काही वर्षापासून म्हणजे सन 2022 मध्ये 38%, 23 मध्ये 42% तर आता 24च्या पहिल्या सहामाहीत 50% प्राप्त होणार आहेत. असे असले तरी अखिल भारतीय CPI निर्देशांकानुसार कर्मचाऱ्यांचा DA वाढविण्यासाठी समान पद्धतीचे पालन करणे सरकारला बंधनकारक नाही. जुलै महिन्याचा DA हा जुलै महिन्याच्या अखिल भारतीय CPI निर्देशांकावर आधारित असेल, जो ऑगस्टच्या शेवटी प्रसिद्ध होईल. सप्टेंबर महिन्यात DA मध्ये वाढीची अधिसूचना जारी करण्याची शक्यता जास्त आहे. सातव्या वेतन आयोगाने कर्मचाऱ्यांसाठी DA मधील वाढ कमाल 50% पर्यंत मर्यादित केली आहे. आता कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ पेमेंटच्या अतिरिक्त अर्धा पगार DA आणि इतर भत्ते आणि पुन्हा प्रदान केल्याप्रमाणे मिळू शकतात. त्यामुळे जुलै DA जुलैमध्ये DA मध्ये वाढीव निर्णय घेणे खूप कठीण आहे. जुलै 2024 मध्ये DA वाढ. जर आपण सहाव्या वेतन आयोगातील तरतुदीबद्दल चर्चा करायची झाल्यास महागाई भत्ता वाढीची कोणतीही मर्यादा निश्चित करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे सद्यस्थिती सातव्या वेतन आयोगानुसार वेतन दिनानाथ कर्मचाऱ्यांच्या मागे लागतात 211 पर्यंत पोहोचलेला आहे. सातव्या वेतन आयोगाने या सूत्रात सुधारणा केली असून DA 50% पर्यंत मर्यादित केला आहे. चालू वेतन आयोगाच्या कागदपत्रांमध्ये असे म्हटले आहे की जेव्हा जेव्हा कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मूळ वेतनाच्या 50% पर्यंत पोहोचतो तेव्हा कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन आणि 50% DA कर्मचाऱ्यांच्या नवीन मूळ वेतनात रूपांतरित केले जातील. याचा अर्थ मूळ वेतन आणि DA भत्त्यासह निव्वळ पगार मूळ वेतन म्हणून श्रेणी सुधारित केला जाईल आणि नवीन मूळ वेतनानुसार इतर भत्ते प्रदान केले जातील. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याला 18,000 मूळ पगार मिळत असेल तर पगाराचा DA 9,000 रुपयाच्या मूळ पगाराच्या 50% असेल तर मूळ वेतन श्रेणीत सुधारित केल्यावर ते 27,000 रुपये होईल आणि इतर भत्ते पगाराच्या नवीन रकमेवर मोजले जातील. धन्यवाद.